Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथील विवाहितेची दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या, नातेवाईकांचा घातपाताचा आरोप. सततच्या पैशांच्या मागणीला व छळाला कंटाळून विवाहितेने केली आत्महत्या. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील हर्षाली राहुल अहिरे वय अठ्ठावीस, लहान मुलगा संकेत राहुल अहिरे वय पाच व मुलगी आरोही राहुल अहिरे वय सात या तिघांचे ते राहत असलेल्या विहिरीतच मृत अवस्थेत प्रेत आढळून आले. मयत महिलेने सततच्या सासरच्या होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे, तर नातेवाईकांनी तिचा घातपात झाला असल्याचा आरोप केला आहे. याआधी देखील सदर मयत महिला हर्षाली हिला तिचा पती राहुल व तिच्या सासरच्यांकडून पैशांसाठी छळ होत असल्याने तिला महिला समुपदेशन केंद्र येथे तक्रार केली होती. त्या ठिकाणी संसार आणि आपल्या दोन मुलांकडे बघत हर्षाली ही पुन्हा नांदायला गेली आणि हा घात झाल्याचे तिचे वडील धर्मा देवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात मयत हर्षालीचा पती, सासू, सासरा व नणंद या चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी धर्मा उकादेवरे मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ द्या बा, आपलेच खानदानी माणूस आहे, पोरगी तिथंच नांदून द्यायचे बा.
हाय आता इकडे
तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चाळून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा म्हणे आमचं नातेवाईक आहे, काही वकील आहे, अं, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने आधी विहिरीपासून घेऊ घेऊन गेलो होते पहिले.
हा.
तर मग अं, ये- मग विहिरीपासून घेऊन गेलो. एक दु- दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो बोले, दुसरी वेळा खरखर करून दावले त्यांनी.
काय केलं?
विहिरी टाकली का काय आता त्यांनाच माहिती, दुसरी वेळा पण खरखर करून टाकली विहिरीत टाकून दिली.
कोण कोण आता विहिरीत?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि कोण?
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातून नात असे.
हा. तुम्हाला आता न्याय काय?
आता न्याय न्याय करा ना तुम्ही, आम्हाला काय आम- आम्ही आणखी बाजू तुम्ही त्यांना त्या- त्यांची आई बी मारहाण करायचे, अं, ते बी मारहाण करायचे, सासू सासरा मारहाण करायचे.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एकदम त्यांना फाशी व्हायला पाहिजे, त्यांना सजा व्हायला पाहिजे, आई बाप
मग आता त्यांना काय तिनेला सोडतात.
झालीच पाहिजे. माझं नाव सरला शांताराम मजदे. मी त्या मुलीची मावशी बोलते, लेंडाण्यावरून, लेंडाण्याची आहे मी. की तिचं जसं लग्न झालं होतं तसं तिला एवढा सेळ चालू होता की डायरेक्ट त्यांनी अशी मागणी केली होती, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण तरच आम्ही राहू देऊ, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण. ती सांगायची नाही, तिने मनातच ठेवलं की त्यांनी एवढा हानमार केला, जोरात हानमान हानमार जबरदस्त केला की तिने कोणालाच फोन केला नाही. की तिथून कोणीतरी मराठानी फोन लावला तिच्या आई वडिलांना, तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळालं की अशी हकीकत काय झाली. ज्यावेळेस तिघांचं जर नाव सांगितलं की बुवा तीन तिघी आई वडील काढले, आम्हाला शक्ती सुद्धा राहिली नाही की आम्ही जगू असं पण होत आहे का गाय गरीबा लोकांना?
मावशी, ही घटना
तिला भाऊ नाहीये, म्हातारे आई बाप आहे, तर त्या मायबापांना शक्ती सुद्धा राहिली नाही की तुम्ही पाहू शकता ते.
बरं मावशी, ही घटना किती वाजता?
ते आम्हाला माझी एक मोठी बहीण आहे घरताडची, त्या बहिणीला फोन आला, त्या धाडरावाल्या त्या पोली पोरीच्या आईचा फोन आला त्या बहिणीला. ती बहिणी सांगितले की हरचेलेची मुलगी म्हणे डायरेक्ट विहिरीत पडून गेली, तर ति- तिचं हे असं असं झालं. अगं बापरे म्हटलं, एवढं एवढं लेकरू कसं काय पडलं, यांनी काही लक्षच दिलं नाही बुवा असं.
तो कोण कोण होता? मुलगी अजून त्याबरोबर
मग जेव्हा अजून परत फोन लावला दुसऱ्या जावाईला, मी जावाईला, की ते सांगायचे की डायरेक्ट तिघांच नाहीये म्हणे, तिघच नाहीये म्हणे, अय, मुलगा, मुलगी आणि ती पोरगी
कोण कोण? नाव नाव सांग.
बरं, पोरगीचं नाव काय?
हरचेली.
बरं, आणि त्या लहान मुलाचं?
लहान मुलांचं नाव काय ग? शं- संकेत नाव आहे आणि मुलीचं काय बेटा? हे, अं, आरोही. आरोही आहे ती ग.
बरं, त्या मुलाचं वय काय आहे?
पाचच वर्षाचा येईल,
वय सहा सात वर्षाचा असेल तो.
पाच सहा येईल, मुलगी सहा सात.
बरं, आत- आता तुम्हाला काय अपेक्षा आहे? काय
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे सर की जसे त्या तीन जीव गेलं तसे त्या तिघांचा जीव गेला पाहिजे बस. जर गाय गरीबवर जर तुम्ही चांगली कारवाई केली तर परत दुसरी मुलीला न घडू नये. आज ती मुलीला झालं, तिचं तिच्या मागे कोणी नाही, नातेवाईक नाही, मा- नातेवाईक इकडे तिकडे लांब लांब राहता. आम्ही जमले तेव्हा आम्हाला कळालं की अरे आता अशी घटना झाली, आम्ही काय करायचं.
बोल.
हे वडील.
साहेब, मी तिथं गेलो, तिथं त्यांनी ते तिथं काढलेलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तर मी गेलो तर तो माझ्या गळ्यात पडायला रडायला आला अजून. मी त्याला मारलं दोन थापटी. तर तो रडत रडत त्याचे मित्र आले, त्याला घेऊन गेले. ते घेऊन गेले.
कोण होतं तो? कोणाचं प्रेत काढून ठेवलं?
तिघांचं काढलेलं होतं त्यांनी.
कोण कोण? नाव?
मा माझी भाचीचं, भाच्याचं आणि बहिणीचं विहिरीतून काढलेलं होतं आणि तिथं साईडला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं त्यांनी.
हा.
तिथं जात जात चावलं त्यांनी ऐकलं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.